भावा, रात्रीचे दहा वाजता आलेत आणि हा तो व्हिडिओ बघतोय, अकरा पण वाजत आले असतील माइट बी. टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. तू या व्हिडिओवर क्लिक केलं आहे कारण एक वर्षापासून जॉबलेस आहेस, जॉबचा प्रयत्न करतोय पण हातात यश भेटत नाही आहे. पण मित्रा, अय भावा, टेन्शन नावाची गोष्ट ठेवायची नाही माइंडमध्ये. दहा मिनिटामध्ये तुझं टेन्शन गायब करणार आहे, लक्षात घे. ओके, पूर्ण व्हिडिओला बघ. विषय काय माहिती आहे का, पोरं गावाकडून स्वप्न उराशी बाळगून शहरामध्ये येतात. ओके, आणि एक त्यांच्या डोक्यामध्ये असतं, यार माझी सात पिढ्याची दारिद्र्य मला दूर करायची आहे, माझ्या आईचं स्वप्न, माझ्या वडिलांचं स्वप्न, माझं स्वतःचं स्वप्न, माझ्या पूर्ण फॅमिलीचं स्वप्न आहे. घरात एकुलता एक मी करता पुरुष आहे किंवा मी मोठा आहे घरामध्ये. म्हणजे घरामध्ये मोठं असतं त्यांच्यावर तर खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. जर तुम्ही घरातले मोठे असाल तर ते तुम्ही फील करू शकत असाल. कारण जे मी एक्सपिरियन्स केलं आहे, सभोवतालच्या माझ्या मित्रांनी एक्सपिरियन्स केलं आहे, तेच मी सांगतोय. ओके, याच्यातून सावरायचं कसं या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पहिली गोष्ट ते एक आहे भाई मित्रांनो, टेन्शन जे आहे ना अजिबात घ्यायचं नाही. का मी पुढे सांगतो तुम्हाला त्याचा रिझन सुद्धा. त्यामुळे पोरं यार म्हणजे प्रामाणिकपणे येत आहेत, कष्ट करतायत, पण हातामध्ये मात्र निराशा आहे. दुसरीकडे दुसरा वर्ग असा आहे ज्यांना करायचं तर खूप आहे यार, आईवडिलांसाठी करायचं आहे, स्वतःसाठी करायचं आहे, पण एक रास्ता सापडत नाहीये, करायचं काय हे कळत नाहीये. त्यांना सुद्धा मी गाईड करणार आहे. ठीक आहे, बघा असं टेन्शन घेऊन तर काहीच होत नाही. पहिली गोष्ट तुम्हाला, तुम्ही ॲग्री आहेत की नाही मला सांगा. तुम्ही आत्ता टेन्शनमध्ये असाल, दहा अकरा वाजलेत, स्क्रोल करत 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 तुम्ही या व्हिडिओवरती आलात, बरोबर आहे. टेन्शन घेऊन काय पॉसिबल होतंय का? टेन्शन घेऊन अजिबात काय पॉसिबल होत नाही. होतं ते लाईक आपला माइंड आणखीन म्हणजे खूप टेन्शनमध्ये जातो आणि परत आपल्या डोक्यामध्ये भलतेच विचार येतात, राईट. त्याच्यामुळं मी समजू शकतो जॉबलेस आहात, बरोबर आहे. बघा जॉबलेस राहण्यापेक्षा काय, एक एक मी कालच रील बघितली, जॉबलेस राहण्यापेक्षा स्ट्रेसमध्ये केलेला जॉब कितीही महा म्हणजे किती परवडेल असं त्या रीलमध्ये लिहिलेलं होतं. पण मित्रांनो, जॉबलेस तुम्ही आहात, तुम्हाला जे टेन्शन आहे तेच टेन्शन जे जॉबला आहेत ना त्यांना पण आहे. तेच म्हणणार नाही, पण वेगळं टेन्शन आहे त्यांना, तर तुमच्यापेक्षा जास्त टेन्शन आहे टेन्शन आहे कशा प्रकारे जॉब सर्व्हाइव्ह करायचा. त्यामुळे भावा प्रत्येक जण टेन्शनमध्ये आहे. ओके, असं समजू नको जॉब लागला म्हणजे त्याची लाईफ खूप सुखी असेल. आता तू असं पण समजू नको मी व्हिडिओ बनवतो म्हणजे माझी लाईफ खूप लाईफ खूप सुखी नाही आहे. प्रत्येक जणाला देवानं कर्म दिलंय, म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
आणि जो हारला तो यार म्हणजे कशाचं काय, राईट? हारून जमणार नाही आहे आपल्याला. आपल्या जी होप आहे ती मागे ठेवून काही नाही होणार आहे. त्याच्यामुळं भाई टेन्शन प्रत्येकाला आहे. पहिली तर गोष्ट लक्षात घे, ठीक आहे. असं नाही की तुझ्यावरतीच खूप लोड आला आहे, असं नाही आहे. ठीक आहे, जरी आला असेल तरी पण सांगतो मित्रा, ऐक, एक गोष्ट तुला माहीत आहे, life is only once, only once, एकदाच असते. आता तुला जर कीर्तन प्रवचन भजना भजनातलं माहीत नसेल तर मी तुला सांगतो, चौऱ्याऐंशी लक्षवा जो जीव आहे ना तो मनुष्यदेह आहे. चौऱ्याऐंशी लाख, त्याच्या आधी त्र्याऐंशी लक्ष नऊशे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव वेळा आपल्याला दुसरे जन्म घ्यावे लागतात. आता तुला बोरिंग वाटत असेल, काहीतरी कुठलं कीर्तन सांगायला इथं टेन्शन आलंय जॉबचं हे वेगळं सांगायला, पण ऐक भावा, त्र्याऐंशी लक्ष नऊशे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव वेळा दुसरे जन्म घ्यावे लागतात, तेव्हा चौऱ्याऐंशी लाखावा जन्म आपल्याला या नरदेह म्हणून भेटतो. हे संतांनी लिहिलेली प्रमाण आहेत. लक्ष चौऱ्याऐंशी योनी आणि त्यात हा मनुष्य देह खूप दुर्लभ आहे. त्याच्यामुळे भावा टेन्शन जरी आलंय ना, काही टेन्शन घेऊ नको, मी तुला सांगतोय, ते टेन्शन सोडून दे. जरी आला असेल माझा व्हिडिओ लावायचा आणि बघायचं, मस्त मज्जा येते. हजारो पोरांचे टेन्शन घालवलेत आपण, येतं लक्षात. त्यामुळे अरे नाही रे यार, एकदाच लाईफ आहे आणि त्यात टेन्शनमध्ये घालवायचं, एन्जॉयमध्ये घालवायची लाईफ. एन्जॉय म्हणजे मी म्हणत नाही एन्जॉयसाठी सर पैसा पाहिजे, विदाऊट पैशाचा पण एन्जॉय करता येतो, राईट? चित्ती असू द्यावे समाधान. आपल्या जर चित्तामध्ये समाधान असेल तर कशाला हजारो लाखो रुपये लागतात. दहा रुपये मध्ये सुद्धा आपण आनंदी राहू शकतो, राहू शकतो. असं नाही लाखो रुपये तेच आनंदात आहेत, झोपा नाहीत त्यांना, हे माहिती आहे तुला? खरंच नाही झोपा. त्याच्यामुळं आनंदी राहायचं यार, आनंदी राहायचं. हास्य आपल्या चेहऱ्यावरती कायमच असलं पाहिजे. मी समजू शकतो जॉब भेटत नाही आहे, खूप स्ट्रगल तू करतोय, करत राहा. प्रामाणिकपणे केलेला स्ट्रगल कधीच वाया जात नाही, कधीच वाया जात नाही. हे मी स्वतः अनुभवलं आहे, मी स्वतः बघितलं आहे. त्याच्यामुळं करत राहा, करत राहा. ओके, अजिबात टेन्शनला टेन्शनवरची मात्रा aadiandjava. Okay, <coughs> टेन्शन घालव मित्रा तुझं. खूप सारे पोरं मी बघितले खूप टेन्शनमध्ये आहेत. आणि सर मी दोन हजार तेवीसचा पासआउट आहे, बावीसचा पासआउट, चोवीसचा पासआउट आहे सर, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, स्ट्रगल करतो आहे जॉबसाठी. घरी काय सांगू, पुण्यासारख्या ठिकाणी राहतोय, मेसला पैसे जात आहेत, रेंटला पैसे जात आहेत, समजत नाही, आता डोकं काम करत नाही. कुठलाही जॉब भेटला तरी चालेल, आता फक्त जॉब पाहिजे. काही तर पोरं मी बघितली, स्विगी असेल, झोमॅटो असेल, त्याच्यावर काम करतायत पार्ट टाईम. मित्रांनो करा, लाईफ आहे. आणि अशी लाईफ काय यार, त्याच्यामध्ये स्ट्रगल नाही आहे. लाईफ तेच जिथं स्ट्रगल आहे, राईट? ते कीर्तन नाही का एक महाराज सांगत, मर्द तोच ज्याच्यावरची कर्ज तोच खरा मर्द. लाईफ तीच यार, जिथं स्ट्रगल आहे, जिथं स्ट्रगल आहे, जिथं कष्ट आहे, जिथं मेहनत आहे, तीच लाईफ. आणि प्रत्येकजण तिथूनच वर गेलाय. असं आहे का कोण जन्माला आला आणि डायरेक्ट मोठा झाला, असं थोडी होत असते, अजिबात नाही. प्रत्येक जणांनी कष्ट केलेत. किती मोठी मोठी व्यक्ती तुम्ही आठवले तरी तुम्हाला समजून येतील. मग ते क्रिकेटर असो किंवा दुसऱ्या क्षेत्रातले असो, प्रत्येक जणांनी मेहनत केली, प्रत्येक जणांनी कष्ट केलं आहे. असेच नाही कोणी वर गेलं यार. मग तुमच्या वाटेला जर आला असेल ना कष्ट, स्वतःला मोठं समजा, कारण तुम्ही लय मोठे होणार आहेत. स्वतःला हे समजा की यार माझं भाग्य आहे, मी कष्ट करणाऱ्या फॅमिलीमध्ये जन्माला आलो, माझे आईवडील कष्ट करतायत, मी पण कष्ट करणार आणि मी दिवस माझे बदलणार. एक दिवसात काही होणार नाही, एक दिवस नक्की बदलणार यार, बदलणार, सगळ्या गोष्टी चेंज होणार. हे हे शिक्कामोर्तब खरा यार. अजिबात टेन्शन बघा, टेन्शन घेऊन काहीच होणार नाही. तुम्हाला टेन्शनचं सॉल्युशन काढावं लागेल की नाही, करावं लागेल मेहनत यार, ऑप्शन नाही आहे. मेहनत घ्या, मेहनत घ्या. ईश्वर बघतो यार, ईश्वर बघतोय, राईट. सगळ्या गोष्टी अशक्य असणाऱ्या शक्य करायची पावर ईश्वरामध्ये आहे, राईट. फक्त तो परीक्षा घेतो आणि देवाला परीक्षा घेऊ द्या हो, देवाला परीक्षा घेऊ द्या. आपण देवाची परीक्षा घेतो असं नाही, देवाने आपली परीक्षा घेतलेली कधीही चांगली आहे. प्रतीक्षा करा, संयम ठेवा, पेशन्स ठेवा, नक्की यश तुमच्या पदरामध्ये भेटणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळं आणखीन जास्त काही मला बोलायचं नाही, मला फक्त एवढंच बोलायचं होतं, तुम्ही कितीही दिवसापासून मेहनत जरी करत असाल, यश पदरामध्ये नसेल तरी पण भावा नाही जरी भेटलं तरी यश, अरे काहीतरी हे बघ, इतभर पोट आहे सर, इतभर पोटासाठी नाही हो करायचं, फॅमिलीसाठी करायचं आहे, आईवडिलांसाठी करायचं आहे, त्यांनी पंचवीस वर्ष सांभाळलं आहे, त्यांच्यासाठी करायचं आहे. I can understand. पण एक वेळ येते, तू खूप प्रयत्न केले तरी पण काही तुला जर भेटत नसेल ना, मग ऑप्शन असं नाही की नाही ना सर काहीच झालं नाही आयुष्यामध्ये, असं नाही. ठीक आहे ना, ठीक आहे, it's okay, नाही करू शकला त्यात काय एवढं म्हणजे मानून घ्यायचं, असं काही नाही आहे. काहीतरी जे हाताला काम लागेल ते तर करू शकतो की नाही, बरोबर आहे की नाही, करू शकतो, ते करायचं. टेन्शन घेऊन काही होत नाही, ओके. आणि करत राहा प्रामाणिकपणे कष्ट, ठीक आहे. आईवडिलांची स्वप्न पूर्ण नक्कीच तुम्ही कराल अशी इच्छा, अपेक्षा माझी पण आहे, तुमची पण आहे, राईट, मनापासून आहे. नका टेन्शन घेऊ यार. वाईट वाटतं ज्यावेळेस पोरं मला स्वतः बोलतात सर लय टेन्शनमध्ये आहे आणि काय करू कळत नाही आहे, म्हणजे जॉबची खरंच गरज आहे. वरून मुलं मुलं म्हणली तर ठीक आहे, मुलीसुद्धा यार, म्हणजे यार सॅल्यूट त्या मुलींना जे आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या म्हणून जॉब करतायत किंवा जॉब करण्याची त्यांची इच्छा आहे. काही मुली मला म्हणल्या सर मला जॉब करायचा आहे, मला माझ्या आईवडिलांना हेल्प करायची, मदत करायची आहे, मी बघितलं आहे त्यांना राबताना.
मी बघितलंय त्यांना एक उपाशी राहून काम करताना. मला त्यांचे जीव दिवस चेंज करायचे आहेत. अशा सुद्धा मुली आहेत. सॅल्यूट त्या ताईंना. म्हणजे यार काही शब्द नाहीत त्यांच्याविषयी बोलण्यासाठी माझ्याकडे. त्यामुळं तुमच्या प्रयत्नांना यश नक्की मिळणार आहे. ओके, फक्त मेहनत करत चला. चला, मी थांबतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तुमच्या भावासाठी करून द्या आणि शेअर पण करा. जो टेन्शनमध्ये आहे निघून जाईल यार, त्याचं टेन्शन निघून जाईल. जय जिजाऊ, जय शिवराय.